आज युवक संघटनेच्या पदभार नियुक्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या जिल्ह्याचे युवक अध्यक्ष, आपले सर्वांचे लाडके स्वप्नील भैया गायकवाड, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी आज अगत्याने वेळ देऊन उपस्थित असलेले या तालुक्याचे ज्येष्ठ नेते शरदरावजी लेंडे साहेब, या तालुक्याचे सक्षमपणे अध्यक्षपद ज्यांनी भूषवलेले आहे आणि काम पाहिलेले आहे ते आपले सर्वांचे मित्र तुषारभाऊ थोरात, त्याचप्रमाणे या ठिकाणी एका शेतकऱ्याने उत्तम मार्गदर्शन केलं असा या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं नेतृत्व करणारा अग्रगण्य प्रतिनिधी म्हणून आमचे असलेले मित्र सावळेरामजी पारेकर साहेब, बाबासाहेब शेळके, त्याचप्रमाणे ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते तालुक्याचे उपाध्यक्ष सोनवणे साहेब, या ठिकाणी उशिरा होईना उपस्थित राहिलेले शिंदे साहेब, त्याचप्रमाणे कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने शोभा आणली ती वाणी साहेबांनी आणली आणि आपला आवाज जर लोकांच्या पर्यंत जायचा असेल तर वाणी साहेबांच्या शिवाय तो जाऊ शकत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. या कार्यक्रमाला आपले सर्वांचे युवकांचे नेते विजयरावजी कुऱ्हाडे देखील उपस्थित राहिलेले आहेत. आपण सर्व युवकांनी या ठिकाणी उत्तम असं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. विशेष करून मला वकील साहेबांचं अभिनंदन करायचंय की मी जो प्रश्न विचारला होता अजित पवार का नको, त्याचं उत्तर अत्यंत समर्पकपणे त्यांनी दिलं. खऱ्या अर्थाने आजचा जो प्रसंग आहे मित्रांनो, मी 1975 सालापासून 76 सालापासून कॉलेज झालं आणि गावाला आलो आणि तेव्हापासून सगळं राजकारण मग दशरथ शेठ काकडे असतील, रामचंद्र पाटील असतील, हरिभाऊ शेठ असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करायचो मुलं म्हणून. आणि ते काम करताना दिलीप ढमढेरेंना आपण त्यावेळी सावळेरामबाद तिकीट आणलं होतं आणि त्यांना निवडून फार मोठ्या मताने आणि फार अल्प खर्चात, ज्या निवडणुकीला कुठलाही खर्च झाला नाही अशा प्रकारे ते आमदार झाले. त्यांच्या अगोदर कृष्णराव मुंडेच्या इलेक्शनला देखील आपण काम केलं होतं. एक आदिवासी आमदार या महाराष्ट्रामध्ये जुन्नरच्या मतदारसंघामध्ये निवडून देण्याचं काम केवळ आणि केवळ शरद पवारांनी केलं. आदिवासी समाजावर फार मोठे उपकार आहेत ते की आदिवासी बहुल नसलेला हा तालुका त्यावेळेला मराठा समाजाचं प्राबल्य असल्यामुळं सगळे आमदार, खासदार, सभापती ही सगळी कार्यकर्ते मंडळी त्यांच्या विरोधात असताना देखील या समाजाला आपण न्याय दिला पाहिजे अशा प्रकारची भूमिका पवार साहेबांनी घेतली आणि कृष्णराव मुंडेंना आमदार केलं. त्याच्यानंतर दिलीप ढमढेरेंना आमदार केलं. दिलीप ढमढेरेंना आमदार केल्यानंतर वाणी साहेब ते अशीच वेळ झाली की साहेबांना सोडून हे सगळे लोक गेले. आम्ही त्यांचे कार्यकर्ते, त्या काळात आमचं त्यांचं मतभेद झाले, तर आम्हाला विश्वासात न घेता त्यांनी पक्षांतर केलं. अंतुले साहेब असताना अंतुले साहेबांच्या बरोबर गेले आणि त्यावेळेला साहेबांनी येस काँग्रेस काढली आणि त्या येस काँग्रेसचं काय करायचं आणि या तालुक्यात आमदार कोणी व्हायचं, जी प्रस्थापित मंडळी होती त्या मंडळींना भीती वाटायची. रामचंद्र पाटील उभं राहायला तयार नाही, हरिभाऊ शेठ उभं राहायला तयार नाही, कोणी उभं राहायला तयार नाही. त्यावेळी आमच्यासारख्या कार्यकर्त्याची दखल वळसे पाटलांनी घेतली. पुण्यावरून येत असताना वल्लभ शेठ आणि मी एकाच मोटरसायकलवर एक पिक्चर पाहून येत होतो. बाणखेलेच्या हॉटेलच्या तिथे आम्हाला थांबवलं आणि ते म्हटले माझं तुमच्याकडे काम आहे. तर म्हणे काय काम आहे? तर म्हणे तुम्ही काय करता? तर म्हटलं कॉन्ट्रॅक्टरचा धंदा करतो. तर ते म्हणे तू चौगुले का? तर म्हटलं हो मी चौगुले. तू बेनके का? तर म्हटले हो बेनके. तर म्हणे मला तुम्हाला भेटायचंय आणि तुम्ही माझ्या ऑफिसला पुण्याला या. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की युवकचं काम, आता तुम्ही युवकांची पदं घेता, तर आम्हाला त्यावेळी सांगितलं की तुम्ही युवक आहात आणि तुम्ही काम करा. खऱ्या अर्थाने जबाबदारी घेणं ही त्या काळातली काही आमची तयारी नव्हती, कारण घरच्या परिस्थिती गरीब असायच्या, आजच्या सारखी परिस्थिती नव्हती. आणि त्या काळात आम्ही शिकलेलो सवरलेलो असताना नोकरी केल्या नाहीत म्हणून घरची मंडळी नाराज होती. आणि मग आम्ही धंद्यात पडलो होतो, तर तो धंदा नीटनेटका करायला पाहिजे आणि घरच्यांच्या विश्वासाला पात्र व्हायला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आमची असताना ही जबाबदारी दत्तू पाटील वळसेंनी दिली. आणि खऱ्या अर्थाने पवार साहेबांचा त्यांच्यावर विश्वास होता आणि कुणीच तिकीट घ्यायला तयार नाही आणि म्हणून वल्लभ शेठला तिकीट घ्यायला लागलं. आणि ते तिकीट घेतल्यानंतर आम्ही मित्र होतो, भागीदार होतो, सगळेच होतो. आणि त्यावेळेला तानाजी शेठला राग आला आणि त्यांनी माझ्या घरी येऊन मला प्रचंड सासूरास केला, बोलले की आमच्या घराचं तुम्ही वाटोळं करायला निघाले वगैरे, अशा प्रकारची वर्गणा त्यांनी केली. मी आपलं म्हटलं दादा तुम्ही शांत राहा, बघू आपण काय होतंय ते. आणि त्या परिस्थितीमध्ये निवडणूक लढत असताना समोर देव माणूस अशाच प्रकारची स्थिती होती. साहेबांच्यावर अन्याय झाला होता आणि साहेबांच्यावर अन्याय झाल्यामुळं सगळी तालुक्यातली लोक एकत्र झाली आणि त्याचं नेतृत्व आम्ही करत होतो. पैसा नव्हता, दहशत खूप मोठ्या प्रमाणात होती. त्या काळात मित्रांनो मी एक गाडी तोडली होती याच्या पिंपळवंडीच्या पुलामध्ये आणि त्यावेळी रामकृष्ण मोरे खासदार होते, ते सत्तेत होते. आजच्याच सारखी परिस्थिती होती, जशी सुजित भाऊनी सांगितलं की हॉल मिळाला नाही, वाणी साहेब म्हणतात का मिळालं नाही, तर त्यावेळी आमची परिस्थिती तशीच होती की आमच्या गाड्यांच्या पाठीमागे सत्ताधाऱ्यांचा ससेमिरा होता.
आम्ही प्रचार करत होतो, आमच्या पाठीमागे फार दहशतीचं वातावरण होतं. त्या काळात माझ्या खुनाची सुपारी देखील 9 लाख रुपयाची श्याम हांडेला त्या काळात दिली होती. अशा प्रकारचा तो काळ आणि ती निवडणूक लढवली आणि त्यावेळी सुद्धा लोकांनी विशेष करून तरुणांना कौल दिला. आम्ही आता विशाल जुन्नरचे यांनी सांगितलं की विशाल जुन्नर ही मुंबईची संस्था साहेबांनी निर्माण केली. सगळे लोक इथं काय आपलं चालत नव्हतं फारसं आणि इथे सगळी लोक म्हणायची देव माणसाच्या पाठीमागे राहायचे. आणि मग मी चाळी चाळीत जाऊन रहिवासी मंडळाची मुंबईची होती शरदराव, त्या रहिवासी मंडळाच्या मिटिंगा घेतल्या होत्या आणि आमच्या कॉलेजची मुलं होती, त्या पिढीला आम्ही आवाहन केलं होतं. त्याच्यामध्ये विशाल जुन्नरचा आणि शिवशक्ती पतसंस्था जी होती त्यांचा दोन्हींचा फार मोठा सहभाग राहिला. क्राफर्ड मार्केटचे 75% व्यापारी आमच्या बरोबर त्या निमित्ताने आले, शेतकऱ्यांच्या विरोधात गेले आणि ती अशा प्रकारची निवडणूक झाली. आजही तीच परिस्थिती आहे, तोच विचार आहे. आज शरद पवारांच्या पाठीमागे का राहायचं, तर ही परिसराला सोडून गेलेली माणसं आहेत. महाराष्ट्र परिसराला मानतो. शरद पवार हे महाराष्ट्रातला परिस आहे, हा समाज घडवणारा माणूस आहे. अजितदादा असतील, अनेक मंडळी त्यांना सोडून गेलेली असतील, ही सगळी माणसं घडवली कोणी, तर पवार साहेबांनी घडवली. दिलीप ढमढेरे आज त्यावेळेला सोडून गेले होते, त्याच्यानंतर मला सातत्याने सांगायचे की शरद पवारांच्या बरोबर तुम्ही राहिला, फार चांगलं केलं आणि तोच विचार आपल्याला महाराष्ट्रामध्ये सातत्याने पुढे नेला पाहिजे. खऱ्या अर्थाने आताच्या या परिस्थितीमध्ये आम्ही मंडळींनी सगळंच पाहिलेलं आहे. आता काय मिळवायचं नाही राजकारणामध्ये, परंतु शेवाळे बापू जिल्ह्याचे अध्यक्ष झाले आणि त्यांनी सांगितले की साहेबांनी तुझी आठवण काढली, म्हणे आपल्याला जुन्नरचं काम करायला आनंदरावला बोलवा आणि त्यांना बरोबर घ्या, तुम्ही काम करायला सुरुवात करा. तर बापूंचा मला फोन आला, बापू म्हटलं आता काही फार राजकारणामध्ये इंटरेस्ट राहिला नाही, नवीन मुलं काम करतायत, त्यांना संधी दिली पाहिजे. ते म्हणे त्यांना संधी देऊ, पण साहेबांची इच्छा आहे की तुम्ही माझ्याबरोबर काम केलं पाहिजे, मलाही काही फारसं काम करायचं नाही. परंतु हे सगळं सुरळीत होण्यासाठी जी माणसं विश्वासाने बरोबर लागतात त्याच्यामध्ये आपण थोडा वेळ काम करू, अशा प्रकारची जबाबदारी माझ्यावर पुणे जिल्हा उपाध्यक्ष पदाची आली. ही जबाबदारी मिळवत असताना तुषार भाऊ सारखा एक चांगला सहकारी या निमित्ताने मिळाला आणि त्यांनी कुणीच धाडस करत नव्हतं फारसं तालुक्यामध्ये. जे शरदराव पदाधिकारी आहेत, जिल्हा परिषदचे तुमचे जे सगळेच पदाधिकारी होते, ते काय करावं त्यांना संभ्रम तयार झाला होता. आपल्याला भवितव्य आहे, आमदाराकडे जावं की आमदाराच्या विरोधात जावं, अशा प्रकारची स्थिती असताना कोणी जवळ येत नव्हतं. पण तुषार भाऊ हा एक धाडसी तरुण, त्याने मला सांगितलं, साहेब मला दिली जबाबदारी तर मी तुमच्याबरोबर निश्चित प्रकारे काम करेल आणि ती जबाबदारी पूर्ण करण्याचा धाडसाने प्रयत्न करेल. शरद पवारांच्यावर इतकं धाडसाने प्रेम असताना माणूस ताबडतोब त्यांना पत्र देण्यात आलं अध्यक्षपदाचं आणि ते काम सुरू झालं. नंतरच्या काळामध्ये अनेक सहकारी मंडळी त्यांना येऊन भेटली, अनेक लोकांनी या प्रवाहामध्ये येण्याचं सामर्थ्य दाखवलं. समाजाचा रेटा होता, परंतु जे पुढारी आहेत आणि ज्यांना भवितव्य आहे ते सारखा विचार करतात की अर्थार्जन कशात होईल, सत्तेतून लोकांचं काम कशातून करता येईल. विकास सध्याच्या काळातला एक नवा विकास आलेला आहे की सगळ्या देशातल्या भ्रष्टाचाऱ्यांनी एकत्र यायचं, एका पक्षात जायचं आणि त्या पक्षात गेल्यानंतर सगळा देश लुटायचा आणि त्याच्यातलं थोडं थोडं काढायचं आणि ते लोकांना कवडे निवडे म्हणून वाटायचं. कुठे 2000 रुपये वाटायचे, कुठे 1000 रुपये वाटायचे. लाचार समाज करता येतोय का, अशा प्रकारची स्थिती देशामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न एका बलाढ्य मोठ्या शक्तीने केला आणि त्या शक्तीला तुमचे आमचे मित्र असलेले, खरं म्हणजे अजित पवारांच्यावर माझं प्रचंड प्रेम, मी अतिशय मानतो, नेता म्हणून अतिशय कार्यक्षम नेता म्हणून मानायचो, परंतु स्वाभिमानाची सोडचिठ्ठी त्यावेळी घेतली आणि कुठल्या तरी वेगळ्या वाटेने तुम्ही निघून गेलात. आमचा नाईलाज झाला. आम्ही दादा वाट पाहत होतो तुमची, तर तुम्हीच आमच्या बरोबर आयुष्यभर शेवट राहाल आणि तुम्हीच शरद पवारांचं नेतृत्व शेवटपर्यंत कडेला न्याल, अशा प्रकारची भावना आमच्यासारख्याची असताना देखील ते घडलं नाही. आम्ही त्या गोष्टीची वाट पाहिली. वाणी साहेब, मी आणि विजू कुराडे आम्ही नागपूरला गेलो होतो. त्यावेळेला आता वल्लभ शेठचे चिरंजीव आमदार आहेत, अतुल आमदार असताना मी त्याला सांगितलं होतं, माझ्या मुलासारखा आहे माझा प्रशांत काय आणि तू काय मला सारखेच आहात दोन्ही, आणि तुझं काम अतिशय चांगलं आहे, तुम्ही शरद पवारांच्या विचाराबरोबर आहात, तुम्ही काम केलेलं आहे, लोकांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे, निवडणूक तुम्हाला व्यवस्थित सोपी जावी म्हणून साहेब स्वतः नॉमिनेशन भरायला आलेले आहे. आपण विस्थापित मंडळी होतो, आपल्याला प्रस्थापित करण्याचं काम साहेबांनी केलेलं आहे, हा तालुका उभा करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, अनेक माणसं त्यांनी घडवलेली आहेत. असा तो परिसर आहे आणि त्या परिसरात सोडून आपण जाणं हे योग्य नाही आणि आपण आमच्या बरोबर राहावं अशा प्रकारची मी त्यांना वाणी साहेबांच्या साक्षीने, ते साक्षीदार होते, त्या साक्षीने विनंती केली होती. ते म्हणते मी विचार करतोय, पाहू करू, असं झालं. आणि नंतरच्या काळात ते म्हणते अजून मी निर्णय घेतला नाही, अजून मी फोन झाला की ते मला सातत्याने सांगायचे अजून माझा निर्णय झाला नाही, मी योग्य वेळी कळवेन. ती योग्य वेळी मला वाटतं पिंपळवंडीच्या कार्यक्रमात शरदराव तुम्ही आणली आणि त्यावेळी त्यांनी ती जाहीर भूमिका घेतली आणि अजित पवारांच्या ते गेले. ठीक आहे, हे सगळं राजकारण असेल तरी मित्रांनो तुम्हाला मी सांगतो आपल्याकडे काय आहे, आपल्याकडे परिस आहे. शरद पवारांच्या सारखं या देशातलं सगळ्यात मोठं नेतृत्व आहे. या देशात शरद पवारांच्या तोडीचा नेता नाही.
ते पंतप्रधान झाले नसतील, संधी मिळाली नसेल, परंतु ते जे काय आहे ते या पंतप्रधानांना देखील माहीत आहे. त्यांना देखील आता पंतप्रधान परभणीला आले होते, त्यांनी सांगितलं, त्यांना देखील संभ्रम निर्माण झाला की एका बाजूने त्यांना बक्षिसं देतात, सत्कार करतात, दुसऱ्या बाजूने इलेक्शन आले की टीका करतात. नेमकं पंतप्रधान काय करतात? असा कुठलाही पंतप्रधान या देशात झाला नव्हता की ज्याने सातत्याने दुटप्पी भूमिका घेतली. आज एक बोलायचं आणि दुसऱ्या दिवशी दुसरं बोलायचं, असे अनेक पुढारी बोलले, राजकारण करत असतात लोक. परंतु या देशाच्या पंतप्रधान पदाला एक गरिमा होती, एक किंमत होती की देशाचा पंतप्रधान कधी अशा राजकारणात पडत नव्हता. तो या काळात आमच्या सारख्यांना पाहायला मिळालं, वाईट वाटलं त्या गोष्टीचं. खऱ्या अर्थाने आता ज्यांची नावं वाणी साहेब चर्चेत आहेत, त्यांनी देखील जाहीर भाषण केलं होतं. ते खासदार असताना सत्ताधारी पक्षाचे खासदार होते, मोदीच पंतप्रधान होते आणि मोदी पंतप्रधान असताना 7 महिने पंतप्रधानाची भेट एका खासदाराला मिळाली नाही आणि मिळाली नाही म्हणून त्रागा त्यांनी केला आणि भोसरी सारख्या ठिकाणी जाहीर भाषणात सांगितलं की आमच्या सारख्यांना पंतप्रधानाची भेट मिळत नाही. आणि हे सांगितल्यानंतर त्यांनी हे जाहीररित्या सांगितलं की मी पवार साहेबांच्याकडे गेलो आणि पवार साहेबांच्याकडे गेल्यावर दुसऱ्या दिवशी आम्हाला भेट मिळाली. अशा प्रकारचं साहेबांचं गुणगान अनेक लोकांनी, अनेक लोक स्वार्थासाठी गातात, परंतु नंतर साहेबांना कसे काय विसरून जातात की मला काही कळत नाही. मग काय सत्तेचं आमिष असतं. शरदराव, मी काही सत्ता भोगली नाही, पण तुम्ही आता गटनेते, जिल्हा परिषद वगैरे सगळी पद तुम्हाला मिळालेली आहेत. काय ते सत्तेचं आमिष असतं ते काय आमच्या सारख्याला नीट माहीत नाही. आणि त्यामुळे ही माणसं आज एक बोलतात, उद्या दुसरं बोलतात. ज्या साहेबांनी यांना मोठे केलं, या परिसराचा विकास ज्या साहेबांनी केला. आणि मी मुंबईमध्ये गेलो ना साहेब, अनेक मुलं भेटतात, अनेक आमच्या वयाचे लोक भेटतात की प्रत्येक माणूस सांगत असतो की मी अमक्या अमक्या ठिकाणी फॅक्टरी काढत होतो, मला कुणी लायसन्स देत नव्हतं आणि मग उल्हासनगरमध्ये लायसन्स मिळवण्यासाठी काय करावं म्हणून मी पवार साहेबांच्याकडे ओळख नसताना गेलो. असं एक माणूस मला सांगत होता, ओळख नसताना गेलो. तर पवार साहेबांनी विचारलं, तू नेमकं काय करणार आहेस? तर त्यांनी सांगितलं, मी असं असं एक मॅन्युफॅक्चरिंगचा उद्योग करणार आहे, मी एका कारखान्यात काम करत होतो, ते सगळं आत्मसात केलेलं आहे. मग ते म्हटले, तुला कर्ज मिळालंय का? तुझा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार झालाय का? आणि त्या माणसाला सातत्याने पवार साहेबांनी सांगितलं की तुझा कारखाना उभा राहीपर्यंत तुला माझ्या दरवाजात मुक्त प्रवेश आहे, तू येत जा, तुझी अडी अडचण कोणी आमदार नाही आला, खासदार नाही आला तरी चालेल, परंतु मी तुझ्या अडचणी सोडवणार. असा युवकांना गती देणारा हा नेता, हा समाज उभा करणारा नेता आणि ज्यांनी समाज उभा केला, त्यांनी ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला, त्या लोकांनी ही फसवणूक करणं, ही फसवणूक जरी सत्तेतल्या लोकांना काही वाटत असेल तरी सामान्य जनतेला शरदराव सत्तेपासून जे बाजूला राहिलेले आहेत त्या जनतेला नीतिमत्ता कळते, व्यवहार कळतो. ठाकरेची माणसं जी आहेत ना, मजुरीने कामाला जातात, त्यांना देखील कळतं की साहेबांनी आपल्यासाठी काय केलं. आणि ती सगळी मंडळी सातत्याने आता तुतारीच्या चिन्हाचं या ठिकाणी आपण बराच वेळ सांगितलं की हे चिन्ह पोहोचवायला पाहिजे. चिन्ह पोहोचवताना शरद पवारांचा फोटो बाकीच्या चिन्हाच्या बाजूला ठेवा, कारण लोक काय करतात की यांच्या आळ्याला संतवाडीला मी जायचो आणि तिथल्या त्या पाझर तलावावर काम करणाऱ्या स्त्रिया असायच्या. 85 सालचं साडे इलेक्शन होतं, त्या ठिकाणी त्या मजुरीने काम करणाऱ्या पाझर तलावाच्या स्त्रिया असायच्या आणि आम्ही काम करायला जायचो की वल्लभ शेठला मतं द्या, अमकं करा, तमकं करा. तर त्या विचारायच्या, बाळा तू कोणाकडे आहे? तर आम्ही सांगायचो चरखा हे चिन्ह आहे, आमचं आहे. ते तू कोणाच्या पाठीमागे काम करतो? तर म्हटलं शरद पवारांच्या पाठीमागे. तर म्हटलं शरद पवारांच्या पाठीमागे असेल तर मग आम्ही मतं देणार, शरद पवारांच्या बरोबर तुम्ही नसाल तर मतं देणार नाही. म्हणून शरद पवारांच्या वर जो विश्वास आहे, आता सुद्धा आपण समाजात गेलो तर सगळ्या समाजातले लोक आपल्याला चांगलं म्हणतात. शरद पवारांच्या बरोबर असणारी जी माणसं आहेत ती नीतिवान आहेत, चांगले आहेत, प्रतिष्ठित आहेत. आपली प्रतिष्ठा वाढवण्याचं काम हा नेता करतो. खऱ्या अर्थाने आता अमोल कोल्हे असतील, ते खासदार झाले. मला तुम्ही सांगा, मी माझ्या आयुष्यामध्ये सावळराव एवढे खासदार तुम्ही पाहिले, सगळे पाहिले, या खासदारा इतकं चांगलं काम कुणी केलंय का? तर कुणीही केलं नाही. या खासदाराला कॉम्पिटंट खासदार या देशामध्ये नाही. आणि मी तुमच्या माहितीसाठी सांगतो की बदलच करायचा असेल, निष्ठाच नसेल, स्वाभिमानच नसेल, तर अमोल कोल्हे हा तर गरीब माणूस आहे, त्याला खऱ्या अर्थाने पैशाची गरज भासायला पाहिजे. आणि मोदींनी देखील त्यांना, भाजपने देखील निमंत्रण दिलं होतं की तुम्ही आमच्या पक्षात या, तुम्ही निवडणुकीला उभे राहू नका, आम्ही तुम्हाला लगेच खासदार करतो, अशा प्रकारची ऑफर होती. परंतु संभाजीचं काम करणारा, शिवाजी महाराजांचा इतिहास 117 देशात पोहोचवलेला हा आपल्या या तालुक्याचा तरुण, ज्याने उभ्या महाराष्ट्राचं नाव देशामध्ये मोठं केलं, असा हा तरुण हा कुठल्या आमिषाला भाळला नाही. त्याला एकच वाटलं की हा परिस आहे, या परिसराला सोडता कामा नये. आणि ते पवार साहेबांच्या बरोबर राहिले. त्यांचं काम विकासाचं जे आहे, विकास जर सार्वजनिक कामाला म्हणत असतील तर विकासाचं काम फार मोठं या रस्त्यांच्या जाळ्याच्या निमित्ताने किंवा इलिव्हेटेड कॉरिडॉरचा आता 1950 कोटीचं टेंडर निघालेलं आहे.
रेल्वे मंजूर झालेली आहे. या सगळ्या कामाला गती देण्याचं काम जर कधी झालं असेल तर गेल्या 5 वर्षात झालं आणि मोठं काम केलं. काल वढू बुद्रुकला कार्यक्रम झाला, स्वप्नील भैया साक्षीदार आहेत त्याचे. कुणी आणली संभाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घ्यायला? कोणी शिकवलं बरं या परिसराला? अमोल कोल्हेंनी शिकवलं. वढू बुद्रुकचा विकासाचा आराखडा कोणी निर्माण करायला लावला शासनाला? खासदार अमोल कोल्हेंनी लावला. काल लोक इतके खोटं बोलतात की खुशाल त्या भाषणामध्ये अमोल कोल्हेचं नाव घ्यायचं नाही आणि दुसऱ्या लोकांची नावं घेऊन सांगितलं की हा विकास आराखडा त्यांनी केलाय. शासनाचे पैसे शासनाचे असतात, लोकांचे कराचे असतात, पण त्यांना प्रयत्न करणारा जो माणूस असतो त्याचं प्रामाणिकपणे नाव घ्यायला पाहिजे. ज्या छत्रपतींचा इतिहास 117 देशात पोहोचवला, जे कुणीही केलं नाही, कुठल्या पक्षाने केलं नाही, राजकीय नेत्यांनी केलं नाही, ते काम अमोल कोल्हेने केलं आणि त्याचा अवमान वढू बुद्रुकमध्ये करण्याचं काम तुम्ही करता आणि त्याचा अवमान करता करता ते संभाजी महाराजांचा फोटो देखील छापायचे विसरून गेले. असं हे भाजपचं मोठं राजकारण आहे. खोटं बोलायला शिकवणारे आमचा नेता दादा असतील, हे असतील, माझा एक अनुभव आहे की दादा कधी खोटं बोलत नव्हते, पण कोणाच्या तरी वळचणीला गेल्यावर आमच्या नेत्यांना बिघडावं लागतंय की काय, अशा प्रकारची शंका आमच्या सारख्यांच्या मनामध्ये येते. खऱ्या अर्थाने त्यांचं नाव घेणं, त्यांच्यावर बोलणं इतके मोठे आपण नाही. आपण खूप त्यांचा आदर ठेवतो, मानतो. आता सुरेश भैयांनी सांगितलं की बाबा इलेक्शन कशी लढवली, संबंध कसे आहेत. हे संबंध जरी असले तरी निष्ठा ही काय आहे, ही एक गोष्ट आहे की ती निष्ठा ठेवली पाहिजे. स्वाभिमान हा ठेवला पाहिजे. छत्रपतींनी स्वाभिमान शिकवलेला आहे. शरद पवार नेतृत्व करत असताना त्यांनी स्वतःचा स्वाभिमान कधीही गहाण ठेवला नाही. त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये 75 वर्षाचा त्यांचा कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये मनमोहन सिंगांनी जाहीर भाषणामध्ये सांगितलं होतं की एका गोष्टीमध्ये, एका फाईलमध्ये सोनिया गांधींचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की शरद पवारांना अशा अशा फाईलवर सही करायला सांगा. तर त्यांनी हे त्यांना फोन आल्यानंतर त्यांनी स्वतःचा राजीनामा पंतप्रधानांच्याकडे त्या काळात दिला होता. का तर मी असं विशिष्ट कोणाची फाईल सही करणे आणि कोणाच्या सांगण्यावर असं काम करणार नाही. ज्या माणसाचं योग्य अयोग्य असेल ते वाचून तरी अशा प्रकारचं एक नेतृत्व जे तुमच्या आमच्या जवळ आहे, जे देशात कोणाच्या जवळ नाही, असा नेता जपण्याचं काम तरुणांनी या पुढील काळात केलं पाहिजे. तुमचं भवितव्य जर चांगलं ठेवायचं असेल, तुमच्या शेतीला चांगले दिवस आणायचे असतील, उद्योगधंद्यांना चांगले दिवस आणायचे असतील, तर तुम्ही शरद पवारांच्या बरोबर राहिलं पाहिजे. आता निवडणुका जवळजवळ लागलेल्या आहेत. 10-12 दिवसांनी आचारसंहिता 12 तारखेच्या दरम्यान जाहीर होईल. हा निवडणुकीचा प्रचार आजपासूनच सुरू झाला सावळे बुवा.
आजपासूनच निवडणुका लागण्यासारखं चित्र आहे. त्या निवडणुकीमध्ये कवडे रेवडे वाटण्याचं काम होईल. अनेक विकासाची कामं सांगितली जातील. गावागावात जाऊन तुझा रस्ता करतो, तुझा अमकं करतो. सत्ता आहे. सत्तेतल्या लोकांना खूप आमिष दाखवता येतात, खूप खोटं बोलता येतं आणि खोटं बोलून लोकांना भुलवता येतं. अशा प्रकारचा विश्वास भारतीय जनता पक्षाचा आजही आहे. 15 लाखाचा अकाउंटमध्ये देऊ हे सांगितलं, ते सोयीस्कररित्या विसरून गेले. त्याच्यानंतर नोटबंदी केली, मला चौकात फाशी द्या, कुणी फाशी देत नाही त्यांना माहित आहे. आपलं जरी चुकलं असलं तरी सगळं खोटं करण्याचं सामर्थ्य जर कोणामध्ये असेल तर भारतीय जनता पक्षामध्ये आहे. मला आश्चर्य वाटतं की एवढी मोठी लोक त्यांच्याबरोबर जाऊन खोटं बोलायला लागली आणि वधूबकरीचा कार्यक्रमाची ती क्लिप मी पाहिल्यावर मला आश्चर्य वाटलं. अशा प्रकारे कवड्या रेवड्या दाखवले जातील, अनेक प्रकारचा भूलभुलैयाचा प्रचार होईल, वेगवेगळ्या लोकांची दडपण येतील, सत्तेची दहशत प्रशासनामार्फत दाखवली जाईल, परंतु त्या सगळ्या गोष्टीला योग्य रीतीने उत्तर कोण देऊ शकतो तर 20 ते 35 मधला जो तरुण असतो हा खऱ्या अर्थाने संघर्ष करतो, तो सत्ता बदल घडवून आणतो आणि त्याच्यावर खऱ्या अर्थाने ही जबाबदारी आहे. आम्ही तुमच्याबरोबर आहोत, आम्ही तुम्हाला शक्ती देऊ, ताकद देऊ, चार गोष्टी युक्तीच्या सांगू, पण सर्व काम करण्याची जी जबाबदारी असते, एखादी सत्ता उलथून टाकण्याची जी ताकद असते ती तरुणामध्ये असते आणि तो तरुण 20 ते 35 वर्षाचा असावा लागतो. त्या वयामध्ये खरी ती उर्मी असते, ती गुर्मी असते आणि ती काम करत असते. म्हणून या खासदारांच्या इलेक्शनची अधिकची जबाबदारी युवकांच्यावर आहे. तुम्हाला मी सांगतो, सुप्रिया सुळे आणि खासदार अमोल कोल्हे या देशातले दोन खासदार की ज्यांना जोड नाही अशा प्रकारचं काम आहे. इतका चांगलं बंधा रुपयासारखं नाणं आपल्या जवळ असताना आपल्याला इलेक्शन अवघड नाही, परंतु आपल्याला जुन्नर तालुक्यामध्ये जास्तीत जास्त मतदान घडवून आणण्याच्या दृष्टीने, बूथ कमिट्या करण्याच्या दृष्टीने, चिन्ह पोहोचवण्याच्या दृष्टीने युवकांनी योग्य अशा प्रकारचं जर काम केलं तर निश्चित प्रकारे या निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्यामध्ये मागच्या वेळेला जे 60% मतदान झालं होतं ते 70-75% जर आपण नेलं तर खऱ्या अर्थाने क्रांती होईल. आपल्या उमेदवाराच्या पासंगाला देखील समोरचा उमेदवार पुरणार नाही अशा प्रकारची स्थिती आहे. ती स्थिती एनकॅश करण्याचं सामर्थ्य आपल्या युवकांच्या मध्ये आहे. सुजित भाऊने, सुरेश भाऊने आज जो कार्यक्रम घेतला हा अत्यंत उत्तम चांगला कार्यक्रम घेतला. त्यांच्यामध्ये असलेली कल्पकता, त्यांच्यामध्ये असलेली उर्मी ही परमेश्वराने खऱ्या अर्थाने त्यांना ताकद द्यावी आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीमागे शक्तीने उभे राहू. या तालुक्यात युवकांची संघटना बांधून अमोल कोल्हे साहेबांना लाख सव्वा लाख मतांनी लीड द्यायचं हे काम तुम्ही करावं आणि त्या कामामध्ये सातत्याने आम्ही तुमच्या बरोबर राहू, तुम्हाला मदत करू, योग्य त्या प्रकारचं मार्गदर्शन करू. ज्या ज्यावेळी तुमची अडवणूक कोणी करेल, मग सत्ताधारी करत असतील तरी जरी आमचं वय झालेलं असेल तर ताकदीने आम्ही तुमच्याबरोबर येऊ आणि कोणाशी भांडायला आणि कोणाशी लढायला याही वयात आम्ही तयार आहोत. हा संदेश तुम्हाला देतो. ज्यांना पदं मिळालेली आहेत त्या सगळ्या युवकांना अनेक अनेक शुभेच्छा देऊन लढा ही लढाई, ज्याप्रमाणे अध्यक्षांनी सांगितलं, त्या मुंबईमध्ये अशी घोषणा होती, बजाव पुंगी हटाव लुंगी अशी घोषणा होती. आता वाजवा तुतारी हटवा ही भाजपची मुतारी अशा प्रकारची घोषणा देऊन कामाला लागा, अशा प्रकारचे आवाहन आपल्याला करतो. अनेक अनेक शुभेच्छा देतो आणि माझ्या लाभलेल्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.